नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. बातमी आपल्या हक्काची. शेतकरी राजा दिवसेंदिवस प्रगती करत आहे. त्याचाच एक नमुना शहादा तालुक्यातील तिखोरापुढील एका शेतामध्ये आपणास हे बाजरीचे पीक पाहण्यास मिळाले. अगोदर हे पीक पाहून मन चक्रावते आणि त्या ठिकाणी माणूस उभा राहतो. प्रत्यक्षरित्या या ठिकाणी बाजरीचे कणीस पाहिले तर अति लांब दिसून येते आणि शेतकऱ्याची मेहनतही त्या ठिकाणी आपल्याला पाहताना दिसते. आपण या ठिकाणी चित्रीकरणात प्रत्यक्षरूपी पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट स्वरूपाची असलेली ही बाजरीचं पीक एक कणीस जर भरलं तर शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचे उत्पादन येईल. शेतकऱ्याचा पिकाला चांगला हमीभाव भेटला तर शेतकरी प्रगती करू शकतो. आता आपण प्रत्यक्षरित्या खालून पाहत आहोत, एका सीडला लागलेले हे कणीस अतिशय मोठे पाहायला मिळते. जाणकारांच्या मते हे विदेशी पीक आहे, म्हणजेच विदेशातून हे बीज आणण्यात आले आहे आणि उत्कृष्ट पद्धतीने ही शेती या ठिकाणी आपल्याला शेतकरी करताना दिसत आहे. आपल्याकडील बाजरीचे कणीस हे लहान असते, मात्र आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी पाहू शकता, बाजरीचे कणीस हे खूप लांब लांब दिसते आणि रस्त्याने जाणाऱ्याला नजरेला हे चुकवत नाही. प्रत्यक्षरित्या शेतकरी या ठिकाणी भेट देताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. उत्कृष्ट स्वरूपाच्या शेतकऱ्याने मेहनत केली म्हणून हे आलेलं उत्पादन आपले मन मोहरून घेते. या ठिकाणी शेतकऱ्याची अतोनात मेहनत आपल्याला दिसून येते. शेतकऱ्याला नवनवीन तांत्रिक पद्धत शेतकऱ्याला जगवू शकते, हे याचं उत्तम उत्तम उदाहरण आपल्याला तिखोरा येथील शेतकऱ्याच्या बाबतीत दिसून येत आहे.